ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर तीन येथील प्रभाग क्रमांक दहा हिराघाट परिसरात विकासकामांचा वर्षाव. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून विविध कामांचे भूमिपूजन व सुशोभीकरण सोहळा संपन्न. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना अंतर्गत कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारातून प्रभाग क्रमांक दहा मध्ये विविध विकासकामांचे भूमिपूजन व सुशोभीकरण सोहळे मोठ्या उत्साहात पार पडले. या कामांमुळे परिसरातील पायाभूत सुविधांचा दर्जा उंचावण्यास मोठी मदत होणार आहे. हिराघाट परिसरातील चौथाऱ्याचे सुशोभीकरण तसेच पंचशील नगर भागातील नाला, गटार व सीसी पॅसेज या महत्त्वाच्या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. याशिवाय पंचशील नगरमधील आणखी एका चौथाऱ्याचे सुशोभीकरण आणि भाऊजी आंबेडकर नगर येथील नाली, गटार व सीसी पॅसेज या कामांचेही भूमिपूजन पार पडले. या सर्व कामांचे भूमिपूजन शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, माजी महापौर व नगरसेविका राजश्री राजेंद्र चौधरी, निशा रवी दवणे, पॅनल प्रमुख रवींद्र निकम तसेच प्रभागातील स्थानिक नागरिकांच्या हस्ते संपन्न झाले. नागरिकांच्या अनेक वर्षांच्या मागण्या पूर्ण होत असल्याने परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. सोहळ्यादरम्यान परिसरातल्या नागरिकांनी उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवला. यावेळी नरसिंग कांबळे, वामन सूर्यवंशी, लक्ष्मण मामा जाधव, शहाजी मंगे, खाजा कुरेशी, नवीन सातदिवे, संतोष जयस्वाल, जगन अहिरे, अशोक दिवटे, सागर दवणे, शीलरत्न जाधव, सोहेल मेमन, फिरोज खान, इजाज खान, बाबू परदेशी, भीमाशंकर गायकवाड, संभाजी भागवत, साईनाथ खंदारे, बाळा कदम, दीनानाथ गुप्ता, सोपान सूर्यवंशी, दीपक गायकवाड यांसह अनेक नागरिकांचा समावेश होता. तसेच परिसरातल्या महिला बिजलाबाई तुळजापुरे, मातोश्री महिला मंडळ अध्यक्षा पिंकी कांबळे, सीमा अनिल गवळी, सुनंदा काळे, नंदा शर्मा, मंजू गुप्ता, रोहिणी गवळी, वर्षा पाटोळे, ज्योती रणवीर, रंजिता शिरसोदे, शकुंतला घोडेस्वार, सुलोचना सोमवणे, अनिता रणवीर, मीनू सहानी यांसारख्या महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवला. या विकासकामांमुळे परिसरातील स्वच्छता, पाणीवाहतूक व्यवस्था, पथप्रकाश आणि सार्वजनिक सोयीसुविधा सुधारण्यास मोठी मदत होणार असल्याचे स्थानिकांनी समाधान व्यक्त केले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून प्रभाग दहा मध्ये सुरू झालेली विकासाची गती आगामी काळात आणखी वेग घेईल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला.
उल्हासनगर महानगरपालिका बरखास्त झाल्यानंतर उल्हासनगर महानगरपालिकेची परिस्थिती ही बिकट असल्यामुळे माननीय खासदार श्री श्रीकांत एकनाथ शिंदेसाहेब यांनी प्रभाग क्रमांक दहामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विकास कामं करण्यासाठी निधी निधी उपलब्ध उपलब्ध करून दिला. त्यातला एक भाग उल्हासनगर हिराघाट, त्या हिराघाट इथे चौथं स्तंभ त्याचे उद्घाटन, त्यानंतर पंचशील नगर स्तंभ त्याचे उद्घाटन, पंचशील नगर येथे नाली गटार आणि सी सी आणि भाऊजी आंबेडकर नगर येथे नाली गटार आणि सी सी याचे भूमिपूजन श्री राजेंद्र चौधरी साहेब महानगर प्रमुख यांच्या हस्ते, सौ रायश्री राजेंद्रताई चौधरी यांच्या हस्ते आणि प्रभागातील सर्व नागरिकांच्या हस्ते हे करण्यात आलेले आहे. आणि हिराघाट आणि पंचशील नगर येथे दोन स्तंभाचे सुशोभीकरण आहे.
आज हिराघाट, पंचशील नगर आणि भावजीनगर या तिन्ही ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. भावजीनगर या ठिकाणी सी सी पेसेस आणि नाली या अनेक कामांचं आज भूमिपूजन झालं. सन्माननीय आमचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी साहेब यांच्या प्रयत्नाने आणि आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून हे सगळे कामं होत आहे आणि अनेक कामं आधी झालेले आणि अनेक कामं होतील. मी चौधरी साहेबांचं धन्यवाद करतो की यांनी इथे एवढे प्रयत्न करून हे कामं करण्याचे प्रयत्न केले. धन्यवाद.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.